नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
इच्छेविरुद्ध एखाद्यावर रंग टाकणे पडणार महागात. होळीच्या बंदोबस्तासाठी वसमत पोलीस सज्ज. उद्या होणारा होळी रंग उत्सव शांततेत पार पडावा असे आवाहन शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी केलं आहे. दरम्यान दुचाकीचे कर्कश आवाजाचे सायलेन्सर लावून शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यास दुचाकी जप्तीची कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तसेच इतरांच्या संमतीशिवाय कोणाच्या अंगावर रंग टाकल्यानंतर वादविवाद झाल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. सध्या रमजान महिना सुरू असल्याने प्रार्थना स्थळासमोर रंग खेळणे किंवा हुज्जत घातल्यास सामाजिक सलोखा बिघडू शकतो. त्यामुळे तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. असा प्रकार आढळल्यास त्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. विशेष म्हणजे राज्य राखीव दलाची तुकडी व केंद्रीय राखीव दलाच्या तुकडीसह स्थानिक पोलीस हुज्जत घालणाऱ्या लोकांवर नजर ठेवून राहणार आहे. शहरातील प्रत्येक रस्त्यावर सुरक्षेचा पर्याय म्हणून पोलिसांची नाकाबंदी राहणार आहे. नागरिकांनी होळी उत्सव शांततेत व आनंदात पार पाडावा असे आवाहन पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी केलं आहे.
14/3/2025 रोजी सालाबादाप्रमाणे यावर्षीही आपल्याकडे होळी हा सण आहे. होळीमध्ये सर्वजण रंग खेळतात. यावर्षीची होळी ही वसमतवासियांना शांततेची जाईल याबद्दल पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं नियोजित आहे. परंतु होळी खेळताना आपल्या होळीमुळे कोणाला त्रास होणार नाही किंवा जी काही हुल्लडबाजी होळीच्या निमित्तानं चालू असते ती यावेळी खपून घेतल्या जाणार नाही. शहरामध्ये SRP, त्यानंतर RCP आणि लोकल पोलीस अशा पद्धतीनं स्ट्रॉंग बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी आणि इतर ठिकाणी जे हुल्लडबाजी करणारे लोक आहेत किंवा जे विदाऊट सायलेन्सर गाड्या चालवणारे लोक आहेत यांच्यावरती कडक कायदेशीर करण्याचं नियोजित आहे. शांततेनं होळी करण्यासाठी आमचं पोलीस प्रशासनाचं सर्वतोपरी सहकार्य वसमतवासियांना असणार आहे. ही होळी सर्वांना आनंदी वातावरणात पार पाडता यावी यासाठी जे काय करणं शक्य आहे ते सर्व पोलीस प्रशासनाकडून केलं जाईल. फक्त नागरिकांना एकच आव्हान आहे की होळीमध्ये विनाकारण जुने वाद उकरून भांडणं करणे, ज्याला होळी खेळायची नाही आहे अशा व्यक्तीवर विनाकारण त्याच्या इच्छेविरुद्ध रंग टाकणे, या प्रकरणातून सगळे वाद निर्माण होतात. ते वाद होणार नाही, झाल्यास त्यावरती अतिशय कडक पद्धतीची कारवाई पोलीस प्रशासनाकडून केली जाईल.
होळी खेळत असताना इतर धर्मीयांचे जे काय प्रार्थना स्थळं आहे, सध्या रमजानचा महिना चालू आहे, त्यामुळे इतर धर्मीयांचे प्रार्थना स्थळं त्या ठिकाणी रंग टाकणार नाही किंवा त्या ठिकाणी रंग टाकण्याचा कोणी प्रयत्न करू नये. त्यातून सामाजिक सलोखा जो आहे तो कुठल्याही पद्धतीनं डिस्टर्ब होईल या पद्धतीचं कृत्य कोणी करणार नाही असं नागरिकांना आव्हान आहे. जर या प्रकारचं कोणी काही कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर त्याला योग्य भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.